नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शी पांगरी रस्त्याचे डांबरीकरणासाठी पांगरीत रास्ता रोको करण्यात आला. बार्शी पांगरी उस्मानाबाद हद्दीपर्यंतच्या रस्त्याचे 10 दिवसात डांबरीकरण करण्यात येणार असल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाने लेखी पत्र देऊनही 20 दिवस उलटून गेले असतानाही अद्याप काम चालू नसल्याने पांगरी बसस्टँड समोर तब्बल 2.5 तास रास्ता रोको करण्यात आला. या रस्त्याचे डांबरीकरणाच्या कामाला बुधवार 13 मार्च पर्यंत सुरुवात करणार असल्याची ग्वाही सहाय्यक अभियंता सुनीता पाटील व ठेकेदार प्रतिनिधी प्रदीप सातपुते यांनी दिल्यानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आला.
आपण हा विचार करायचा आहे, ज्या रस्त्यावरून आम्हाला चालायचंय, ज्या रस्त्यावरून आमच्या आया बहिणी जाणार आहेत, ज्या एसटीच्या गाड्या जाणार आहेत, खासगी गाड्या जाणार आहेत, तो प्रवास सुखकर व्हावा, त्याचा त्रास जनतेला होऊ नये, ही प्राथमिक जबाबदारी शासनाने पाळली पाहिजे. रस्ता करण्याचा अधिकार हा आम्हाला नाहीये, तुम्हाला नाहीये. रस्ता करण्याचा अधिकार हा शासनाला आहे, यंत्रणेला आहे. आणि मग ती यंत्रणा आणि ते शासन जर काम करत नसेल तर त्या यंत्रणेला हलवणं, त्या शासनाला हलवणं हे तुमचं आमचं काम आहे.
आपलं 15,000 लोकसंख्येचं गाव आहे, इथलं पंचक्रोशीचं धरली तर सगळ्या पंचक्रोशीच्या मिळून जवळजवळ 50 ते 60 हजार गाड्या आहेत. या प्रत्येक गाडीची खरी किंमत 27,000 रुपये असते, परंतु हे आपल्याला मिळताना मिळते 45,000 65,000. मग हे बाकीचे 25,000 असतंय काय, हे बऱ्याच जणांना माहित नसतंय, पण मी सांगतो, त्या 25,000 असते रोडचा टॅक्स, त्या 25,000 असते स्टेटचा टॅक्स, त्या 25,000 असते आपल्या गव्हर्नमेंटचा टॅक्स, आणि याच टॅक्स मधून हे रस्ते वगैरे बांधकाम करण्याचं काम केलं जातं.
सर्वप्रथम मी या पांगरी ग्रामस्थांची एक उपअभियंता आणि सुनीता पाटील म्हणून खरंच माफी मागते, कारण मागच्या वेळी आमच्या शब्दाखातर तुम्ही आंदोलन केलेलं नाही हे माझ्या पूर्णपणे लक्षात आहे. ज्यावेळी आम्ही मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस आमचे ठेकेदाराचे प्रतिनिधी होते, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही 9 दिवसामध्ये काम करतो. हे त्यांच्या आश्वासनावर म्हणा किंवा त्यांच्या भरोशावर मी आपल्याला लेखी पत्र दिलं की मी 9 दिवसामध्ये काम चालू करते, परंतु दुर्दैवाने म्हणा आमच्या की ते काम 9 दिवसामध्ये आम्ही नाही चालू करू शकलो. पुढच्या बुधवारपर्यंत जर त्यांनी काम नाही चालू केलं तर त्यांच्यावर जी काही शासकीय कारवाई करायची ते कारवाई करायचं मी आश्वासन देते. 8 दिवसाच्या आतच त्याचं काम चालू करायचं आम्ही प्रयत्न करतो, तुमच्या पण इथे त्यांच्याकडे जवळ त्यांनी प्रयत्न करावा आणि आता आपण आंदोलन संपवावं अशी विनंती.
यावेळी 10वी 12वीच्या परीक्षेस जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे वाहने व रुग्णवाहिकेला आंदोलकांनी रस्ता मोकळा करून दिला. यावेळी डॉक्टर अरुण नारकर, तात्या बोधे, पत्रकार गणेश गोडसे, प्राध्यापक विशाल गरट, सतीश जाधव, शामराव शिकेतोड, प्राध्यापक रवी माळी, विलास गोडसे, डॉक्टर आरिफ शेख, बापू नारकर, नवनाथ जगताप आदींनी खराब रस्त्यामुळे होणारा त्रास व बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार यावर सडकून टीका केली.
या आंदोलनात तंटामुक्ती अध्यक्ष सुहास देशमुख, सरपंच इन्नुस बागवान, धनंजय तौर, ॲडव्होकेट रियाज बागवान, जयंत पाटील, मोहन गावटे, विजय गोडसे, विश्वास देशमुख, पत्रकार बाबा शिंदे, पत्रकार इर्शाद शेख यासह पांगरी पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पांगरी पोलीस स्टेशन सचिन हुंदळेकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला.